आभाळी असला नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Sakshi ashok bansode. इयत्ता 3री, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर मंद्रूप. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजाच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपली प्राणांशी दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, लाला लजपत अशा महान स्वातंत्र्यवीरांना माझा मनाचा मुजरा. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाचे कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. एक विकसनशील देश म्हणून गणला जात आहे. चला तर मग सर्वांनी मिळून आपला एक जगातील आदर्श देश बनविण्यासाठी प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.